News forward. News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आताची मोठी बातमी. जालना-जळगांव रेल्वे मार्गाच्या जमीन मोजणीला सुरुवात. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. जालना ते जळगाव दरम्यान रेल्वे मार्ग उभारण्यासाठी भूसंपादन प्रक्रिया सध्या सुरू आहे. प्रशासनाने प्रक्रिया सुरू करण्यापूर्वीच ड्रोनद्वारे सर्वेक्षण पूर्ण केले आहे. या सर्वेक्षणातून कोणत्या शेतातील फळबागा, विहिरीसह इतर मालमत्तांची माहिती गोळा करण्यात आलेली आहे. तसेच 3 गावात भूसंपादनासाठी मोजणी पूर्ण करण्यात आली असल्याची माहिती जालन्याचे भूसंपादन अधिकारी सविता सुत्रावे यांनी दिली. जालना ते जळगाव या 174 किलोमीटरच्या नवीन रेल्वे मार्गाच्या कामासाठी जिल्ह्यातून जाणाऱ्या जालना, बदनापूर व भोकरदन येथे भूसंपादन प्रक्रियेस वेग आला आहे. या मार्गावर तब्बल 17 रेल्वे स्थानके असतील. नशिराबाद, धानवड, नेरी, सुनसगाव बुद्रुक, पहूर, वाकोद, अजिंठा लेणी, अन्वी, सिल्लोड, भोकरदन, सायगाव, केदारखेडा, राजूर, बावनेपांगरी, पिंपळगाव, नागेवाडी, दिनागाव या गावात स्थानक असणार आहेत. दरम्यान या मार्गावर 130 छोटे पूल, 3 नद्यांवर मोठे पूल, 3 बोगदे तयार करण्यात येणार आहेत. जालना तालुक्यातील एक व बदनापूर तालुक्यातील 8 गावांतील जमिनी रेल्वे मार्गासाठी भूसंपादित करण्यात येणार आहेत. यात भोकरदन तालुक्यातील 189.4 हेक्टर तर बदनापूर तालुक्यातील 137 हेक्टर व जालना तालुक्यातील 0.82 हेक्टर जमीन रेल्वे मार्गासाठी संपादित करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. जालना बदनापूर तालुक्यातील मोजणीची प्रक्रिया येत्या एक महिन्यात पूर्ण होईल, तर भोकरदन तालुक्याच्या मोजणीसाठी सप्टेंबरपर्यंत वेळ देण्यात आलेला आहे. भूसंपादनासाठी मोजणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मावेजा देताना अनेक शेतकऱ्यांकडून आक्षेप नोंदविण्यात येतात. यामुळे जिल्ह्यात पहिल्यांदाच भूसंपादन प्रक्रिया सुरू करण्यापूर्वीच जमिनीचे ड्रोन सर्वेक्षण तसेच गुगल अर्थच्या माध्यमातून जिओ टॅगिंग करण्यात आले आहेत. यामुळे प्रत्यक्षात शेतात कोणत्या गोष्टी आहेत याची संपूर्ण माहिती प्रशासनाने गोळा केली आहे. यामुळे मावेजा मिळण्याच्या प्रक्रियेस उशीर लागणार नाही. बदनापूर तालुक्यातील दावडवाडी, खातगाव, नजीक पांगरी या गावातून जाणाऱ्या रेल्वे मार्गाची भूसंपादनासाठी मोजणी पूर्ण करण्यात आली आहे. बदनापूर तालुक्यातील मांडवा या गावातील जमिनीची मोजणी प्रशासनाकडून सुरू करण्यात आली आहे.
जालना जिल्ह्यात पहिल्यांदाच भूसंपादन प्रक्रियेमध्ये ड्रोनचा वापर करण्यात आला आहे. जालना ते जळगाव रेल्वे मार्गासाठी संपादित करण्याच्या जमिनीचे ड्रोनद्वारे सर्वेक्षण पूर्ण झाले आहे. तसेच गुगल अर्थचा वापर करण्यात आलेला आहे. यामुळे शेतकऱ्यांना मुआवजा मिळण्याची प्रक्रिया सुलभ होईल. सप्टेंबरपर्यंत मोजणीची प्रक्रिया पूर्ण करून मोबदला देणे सुरू करण्यात येईल, असे भूसंपादन अधिकारी जालना सविता सुत्रावे यांनी सांगितले.